नमस्कार द्राक्षबाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव, yash agro lab. पुन्हा एकदा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पानगळ कशी करावी ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. इथरेलचा स्प्रे घेताना वातावरणातलं तापमान, वातावरणातलं आर्द्रता आणि जमिनीत असलेला ताण ह्या तिन्ही गोष्टी चांगल्या इम्पॅक्ट करतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे पाणी आपण इथरेल टाकून फवारणीला घेणार आहे त्या पाण्याचा pH. जर इथरेल समजा आपण फवारलं आणि बरोबर चौथ्या, तिसऱ्या, पाचव्या, सहाव्या दिवशी जर पाऊस आला असेल तर पुन्हा घेतलेल्या प्रमाणाच्या अर्ध प्रमाण घेऊन आपल्याला पुन्हा इथरेल मारावं लागेल. आपण फवारलेलं इथरेलचा उपयोग झाला आहे किंवा नाही हे पाहायचं असेल तर इथरेल फवारल्यानंतर पाचव्या ते सहाव्या दिवशी जर झाड धरून आपण असं हलवलं तर त्या झाडाची 5 ते 6 पानं पडतात. पडलेलं पान कुठनं पडलं हे बघा.